हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. जे कोणी नवीन असेल त्यांनी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आज आहे साखरपुड्याचा दिवस, ज्यासाठी आम्ही पुण्याहून जळगावला आलो आहे. तर मम्मी पण कालच्या दिवशी आलेली होती, साखरपुडा होता म्हणून. पण आज मम्मीला दुसरीकडं जायचं आहे, कारण दुसरीकडं पण साखरपुडा आहे, म्हणजे माझी चुलत आत्या आहे त्यांच्या मुलीचा. तर त्यासाठी मम्मी सकाळी सकाळीच निघाली होती, रात्री थांबली आणि आता सकाळी तिकडे साखरपुड्याला गेली आहे. तर काल भेटून घेतलं होतं जिथे ज्यांच्या म्हणजे मामांकडे, त्यांना मामा मामी त्यांना भेटून घेतलं होतं कालच्या दिवशी साखरपुड्याचं, आणि मग आज तिकडं चालली होती. तर सकाळी सकाळी ना इथे आईंनी हातावर मेहंदी काढलेली होती, कारण कालच्या दिवशी ना वेळच नव्हता. काल नाचलो वगैरे आणि घरी आल्यानंतर ना बराच वेळ झाला होता, तर पटकन झोपण्यामागे होतं. तर एका हातावर असंच काहीतरी काढलं होतं, पण दुसऱ्या हातावर रिकामा होता. तर म्हटलं मेहंदी नाही. तर मग सकाळी उठल्यावर ना काही कामच नव्हतं, कारण आज काही करायचंच नव्हतं. तर उठल्या उठल्या ना मी आईंच्या हातावर सकाळीच मेहंदी काढून दिली होती. चहा वगैरे पिता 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 आईंची मेहंदी होऊन गेली होती. आणि त्यानंतर आई मम्मी गेली आणि आता पिहू पण उठली होती झोपेतून, तर तिची पण तयारी सुरू होती करायची, कारण लव आमच्यामध्ये ना साखरपुडा हा लवकर लागतो, असं नाही की खूप उशीर होतो वगैरे. इतर याच्यात जसं होतं ना तसं गुजर समाजात अजिबात होत नाही. आमच्या समाजामध्ये जे पण कार्यक्रम होतात ना ते खूप छान पद्धतीनं आणि लवकर वगैरे होतात, असं फार उशीर वगैरे होत नाही आमच्या कार्यक्रमांना. तर आईंची तयारी झाली होती आणि आई आबांचं आबांना लगेच जायचं होतं, जिथं कार्यक्रम होता ना तिथे आबांना जायची घाई होती, म्हणून मग पटकन आई आबांचे फोटो वगैरे काढले बाहेर. आणि त्यानंतर माझी तयारी राहिली होती, तर म्हटलं चला तयारी वगैरे करून घेऊ आणि रेडी झाली आहे. तर कशी दिसते नक्की कमेंट करून सांगा. तर अहोंची पण तयारी झालेली होती, पिहू आणि रोणी तयार झालेले होते. तर त्यांचं केव्हाच सुरू होतं की आमचा पण फोटो काढा, आमचा पण फोटो काढा. तर इथं ते फोटो काढण्यासाठी म्हणून बसलेले होते. तर त्यांचं म्हणणं होतं की आमचे बरेच फोटो काढा, रील वगैरे करा, असं त्यांचं सुरू होतं. असो, तर छान फोटो वगैरे काढले. इथं सगळे रेडी झाले होते आणि जाय वेळ झाला होता आमचा जायचा हॉलमध्ये, कारण साखरपुडा जो आहे ना तो लग हॉल आहे ना तिथे आहे, घरी नाही आहे आता. तर आम्ही चाललो होतो तिथे साखरपुड्याच्या ठिकाणी. तर बॅग पण सोबतच घेतली होती, कारण आम्ही परस्पर लग्न सॉरी साखरपुडा झाल्या झाल्या आम्ही तिकडनंच परस्पर निघणार होतो घ पुण्याला जाण्यासाठी, म्हणून बॅग वगैरे सगळं सोबतच घेऊन घेतलं होतं, जेणेकरून परत घरी यायला नको असं, कारण आई ते तिथंच थांबतील, मग आम्ही काय करणार येऊन.
काय घेतलं?
हे मम्मीची सँडल वाली,
हा.
हां, मग तू सेम सेम नाही घेतली का मम्मी सारखी?
वारी. वारी का बोलली?
का वाईट नव्हतं. चल मंदिरात जाऊ आपण.
दर्शन घेऊन मी इकडे थोडस.
अरे खेळायला वेळ कुठे, आपल्याला जायचंय तिकडं, साखरपुडा होऊन जाईल. असं नाहीये.
मामा पोतो.
मंदिरात दर्शन वगैरे झालं होतं. तयारी वगैरे केल्यानंतर म्हटलं चला मंदिरात जाऊन येऊ, कारण मंदिर आमच्या घराच्या अगदी समोरच आहे. तर म्हटलं दर्शन घेऊनच मग जाऊया आणि तिथं छान छान फोटो पण काढता येतील. तर तिथं आम्ही सोबतचे फॅमिलीसोबतचे बरेच फोटोही काढलेत. पोस्ट टाकलेली आहे, नक्की बघा तुम्ही की मी पोस्टमध्ये आमच्या फॅमिलीसोबतची जी फोटो आहेत तीही टाकली आहेत. तर आबा नाही आहेत, कारण आबांनी सुरुवातीलाच म्हणजे आईसोबत फोटो काढला आणि नंतर चालले गेले जिथं कार्यक्रम होता तिथे. काही मदत वगैरे लागेल का नाही त्यासाठी बघण्यासाठी म्हणून आई आबा जे होते ते चालले गेले होते. तर आम्ही फोटो वगैरे काढले आणि त्यानंतर आम्ही निघालो होतो हॉलवर जायला, कारण हॉलवरच साखरपुडा होता, घरी नव्हता. तर हॉल हॉलवर चाललो होतो. आणि आमच्या मध्ये आधी नारळ उपा सॉरी नारळ फोडण्याचा का कार्यक्रम पण हो असतो असा एंगेजमेंटच्या आधी आधी, तर तो पण असतो. म्हणून मग आम्ही लवकरच निघालो होतो साडेनऊ वाजता. तर हॉलवर आलो आणि फा सुरुवातीला एवढी गर्दी नव्हती, कारण साडेनऊच झालेले होते, घरातलेच जवळजवळचे लोक होती. नंतर मग हळूहळू पाहुणे यायला सुरुवात होत होत होती आणि मोठं मोठी डेट असल्यामुळे ना बरेच पाहुणे जे होते सकाळी येऊन भेटून जात होते आणि काही मग डायरेक्टच इथल्या कार्यक्रमालाच येत होते. तर आईंना पण बऱ्याच जण भेटत होते. एंट्री करता करता सगळ्यांना असंच कार्यक्रम वगैरे असलं कीच आपण सगळ्यांना एकत्र भेटत असतो, तसंच आईंचं सगळ्यांना भेटणं सुरू होतं. आणि ह्या मामी आहेत अहोंच्या लहान मामी, कालच्या ब्लॉगमध्ये पण तुम्ही बघितलं असणार. तर माझ्या फेवरेट आहेत ह्या. तर ह्या अहोंच्या लहान मामी आहेत. आणि त्यानंतर मग आम्ही आलो होतो हॉलमध्ये. हॉल फार मोठा नाही आणि छोटा नाही असं नव्हतं, म्हणून चेअर ठेवल्या होत्या. नाही तर आमच्या समाजामध्ये असं असतं की एवढा मंडप जो आहे ना तो पण अपूर्ण पडतो लोकांसाठी, एवढी गर्दी असते एंगेजमेंटच्या दिवशी. पण डेट मोठी असल्यामुळे मग मोजकेच लोक आदल्या दिवशी परत सकाळी येऊन भेटून गेले, म्हणून चेअर वगैरे मांडलेल्या होत्या. तर नाहीतर एवढा मंडप साखरपुड्यामध्ये सुद्धा आमच्या लोकांना फार कमी पडतो, कारण साखरपुडा खूप मोठ्या याच्यात सुरू होतो. तर मागे मोठी चेअर पण ठेवली होती आणि छोटी चेअर पण ठेवली होती पूजा करताना बसण्यासाठी नवरदेव नवरीला. त्यानंतर आधी मावशी होती, अहोंची मावशी होती, तर त्यांचीही मी फोटो वगैरे काढले. त्यानंतर इथं प्रत्येकाचं काही ना काही कार्यक्रम म्हणजे काही ना काही काम सुरूच होतं. हे आणणं ते आणणं, काय करणं, व्यवस्था वगैरे बघणं सुरूच होतं. आणि आम्ही आपल्या इथं बसलो होतो. खरं तर असं बसण्याची वेळ अजिबात येत नाही, पण आता कसं आहे ना, सगळं दिलेलं असतं, त्यामुळे फार काय बघण्याची गरज पडत नाही. मोजकंच नाही तर असं असतं की ब सुनांना ना <laughs> असं बसायची वेळ अजिबात येत नाही आमच्यात तरी असं. तर इथं आई आणि मावशींदे बघत होते काय लागणार आहे काय नाही लागणार आहे, असं ते त्यांचं सुरू होतं. आणि इथं नवरी आलेली होती तयारी वगैरे करून पार्लरमधून. तर तिच्या बँगल्समधलं क जे हे आहे ना लटकन ते पडलं होतं, तर ते इथं मामी लावून देत होत्या त्यांना. आणि त्यानंतर मग त्यांच्यासोबत आम्हीही बरेच फोटो काढले, कारण एंगेजमेंट लागल्या लागल्या आम्हाला जायचं होतं पुण्याला. तर मग असं होतं की नंतर वेळ मिळतो का नाही मिळतो, म्हणून मग आधीच आम्ही फोटो सेशन वगैरे करून घेतलं होतं त्यांच्याबरोबर आणि इथं चाललो होतो. त्यानंतर आम्ही नारळ फोडायला. तर आमच्यामध्ये ना एंगेजमेंटच्या आधी नारळ फोडायला जातात, म्हणजे जे कोण जे कोणतं मंदिर असलं ना जवळपास तर तिथं जातात त्या मंदिरामध्ये आणि तिथं देवाला नारळ वगैरे फोडून येतात, नारळ ठेवून येतात, नमस्कार करून येतात. आणि त्याच्या आधी ना जेव्हा नवरी नारळ फोडायला जात असते ना तेव्हा दारात उभं राहून नवरीच्या इथून ओवाळणी टाकली जाते. म्हणजे जेवढे सगळे लोक असतात ना, सगळी लोकं जी असतात ना ओवाळणी टाकतात नवरीवरनं ओवाळून, आणि न्हावी असतो तर त्याला देत असतात. तर ते असतात उभे, तर त्यांना ते सगळे ओवाळणी टाकून त्यांच्याजवळ देत असतो. तर सगळ्यात पहिले ओवाळणी आई आणि वडिलांचीच असते आणि मग त्यानंतर बाकी हळूहळू मग टाकत असतात. तर इथं ना आमची आधीच ओवाळणी टाकून झाली होती नवरीला आणि त्यानंतर नवरदेवाची एंट्री झाली होती. तर मग नवरदेवासोबत पण ओवाळणी टाकून घेतली आणि त्यानंतर ना बाहेर फोड नारळ फोडायला जाण्याच्या आधी थोडंफार आम्ही नाचलो वगैरे. पण मंदिर फार लांब असल्यामुळे ना चालत जाणं पॉसिबल झालं नाही, नाहीतर आम्ही नेहमी चालत जातो मंदिर वगैरे जवळ असलं तर, पण पॉसिबल नव्हतं म्हणून मग नवरदेव आणि नवरीला आम्ही गाडीवरनं पाठवलं. मावशी गेल्या त्यांच्याबरोबर नारळ वगैरे फोडायला. आणि त्यानंतर ना नवरदेव नवरीची एंट्री करताना पूजा करायची असते, त्यांचं औक्षण केलं जातं एंट्री करताना, म्हणून मग आम्ही बाहेरच थांबलेलो होतो ताट घेऊन, जेणेकरून ती जबाबदारी आमच्यावरच होती की ता ऐन वेळेला जेव्हा नवरदेव नवरी राहतील तेव्हा ते अवेलेबल पाहिजे, म्हणून मग आम्ही तिथंच उभं होतो. त्यानंतर मग मामीन त्यांनी ओवाळलं नवरदेव नवरीला आणि त्यानंतर ते चालत आतमध्ये आले. आम्ही इथं बसलो होतो आणि मंडप बघू शकता फुल भरलेला होता. जरी असं म्हटलं जाईल की मोठी डेट होती, बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम होते, तरीच भरपूर पब्लिक इथं आलेली होती एंगेजमेंटसाठी. आणि ह्या माझ्या नणंदबाई आहेत, ज्या मामी आहेत, लहान मामी, ज्यांना सुरुवातीला मी दाखवलं, त्यांची लहान मुलगी. तर त्या नणंदबाई आहेत. मला सख्खी नणंद नाही आहे. अशाच बऱ्याच काकांच्या मुली, मामांच्या मुली, आत्यांच्या आत्यांना मुलगी नाही आहे, त्यामुळे काकांच्या आणि मामांच्याच मुली आहेत, त्याच आमच्या नंदा. तर इथं छान अशी एंगेजमेंटची प्लेट होती आणि त्याच्यामध्ये नवरदेव नवरीची अंगठी ठेवलेली होती छान. आणि एंगेजमेंटची पूजा म्हणजे पूजा वगैरे सुरुवातीला जी होती ना ती झालेली होती. आणि त्यानंतर इथं एंगेजमेंट सेरेमनी सुरू होती, अंगठी घालणं चालू होतं आणि नवरदेव छान असं गुडघ्यावर बसून नवरीला अंगठी घालत होता. तर त्यावेळेला ना खूप गर्दी समोरनं झाली होती, म्हणून मग मला साईडनं जाऊन थोडासा व्ह्यू घ्यावा लागला. फ्रंटने मला व्ह्यू घेता आला नाही, बघता आला नाही, कारण मुलांची, मित्रांची, फ्रेंडची त्यांचीच गर्दी समोरनं झालेली होती. तर त्यानंतर ना इथे साईडला स्टेजच्या बाजूला ना हे सजवलेलं होतं. तर मी मागं म्हटलं होतं की आमच्यात रुखवत वगैरे ठेवत नाही, तर हे रुखवत वगैरे नाही आहे, हे आहे साखरपुड्याच्या साखरपुडा जेव्हा होतो तेव्हा नवरीसाठी सामान आणला जातो बऱ्यापैकी, तो आहे. तर याबद्दल मी तुम्हाला पुढे नक्की सांगेलच. तर इथे ना जेवणाची वेळ झाली होती, जेवण करत होते लोक. तर आम्ही इथं, मी उभी होती इथं, आम्ही गप्पा मारत बसलो होतो की हे उठले की मग आपण जेवायला बसू, कारण आम्हाला जायचं होतं पुण्याला. त्यामुळे मग घाई गडबड जी होती ती सुरू होती. तर जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर निघालो होतो आम्ही पुण्याला जायला. आई आणि दीपा दिराणी माझी ते सगळे थांबले होते, पण आम्हाला वेळ होत होता म्हणून मग आम्ही घरी आलो होतो. तर आम्ही परस्पर जाणार होतो तिथूनच पुण्याला. ठरलंच होतं आमचं की तिकडनंच बॅग वगैरे सोबतच घेतली होती, पण नंतर लक्षात आलं की जी माझी ज्वेलरी आहे ती काढायची राहिली आहे आणि मी ती प्रवास करताना घालायला रिस्क वाटते म्हणून मी ती अजिबात घालत नाही. तर आबांना घेऊन आम्ही घरी आलो होतो, जेणेकरून जी ज्वेलरी आहे गोल्डची तर ती काढून घेऊन ठेवेल मी इथे आणि जे साधी असते ना ती घालून जाईल म्हणून तेवढ्यासाठी घरी आलो होतो. ते कानातले वगैरे जे आहे ते सगळं गोल्डचं आहे, त्यामुळे मग मी इथेच आईंजवळ ठेवून जाते. तरी काढून घेतलं होतं सगळं आणि त्यानंतर मग निघालो होतो आम्ही जायला. आणि जे गळ्यातलं आहे ना ते साधं आहे नकली आणि रोज डेली यूजची आहे ते तेवढी, तर तेवढं मी घालते, पण बाकी कानातले वगैरे ठेवले नव्हते. इथं आबा रोनितला ना हा बाय करत होते, जात होते आणि ते त्यांनी आम्हाला वॉर्न केलं होतं की माझ्या नातूकडे लक्ष ठेवा, त्याची काळजी घ्या, असं त्यांनी आम्हाला सांगितलं. असं तर आम्ही निघालो होतो पुढच्या प्रवासाला. तर आम्हाला जायचं होतं आता अगेन पुण्याला आणि कालच प्रवास केला, परत आजचा प्रवास खूप कंटाळा आला होता, पण काय करणार असो. तर एंगेजमेंट नंतर ना शिल्पाव होणार होता. तर शिल्पाव म्हणजे काय हे मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेलच नक्की की शिल्पाव म्हणजे काय असतं आणि काय होतं ते. तर ते पण मी तुम्हाला नक्की सांगेल. आमच्या याच्यामध्ये कोणत्या कोणत्या नवीन नवीन पद्धती असतात, म्हणजे प्रत्येकाच्या याच्यात वेगळ्या वेगळ्या असतात. तर आमच्या याच्यात पण शिल्पाव म्हणून आहे, ते पण मी तुम्हाला नक्कीच सांगेल पुढे. तर इतका कंटाळा आला होता प्रवास करायचा, बसून बसून असं नको नको झालं होतं.
रस्त्यात आहे आणि खूप डोकेदुखी, ॲसिडिटी वाढली आहे. प्रवास, कालचा प्रवास, आजचा प्रवास, परत रात्री उशीर झाला झोपायला, परत सकाळी लवकर उठलो त्यामुळे, आणि जेवणाचं पण असंच टाळामेळा नाही, तर वेळ नाही व्यवस्थित, त्याच्यामुळे इतकं डोकं दुखलंय, इतकं हे होतंय, त्यामुळे असं वाटतंय प्रवास नकोच. अर्धा प्रवास तर मी झोपूनच करते आणि ॲसिडिटी होते म्हणून रस्त्यात थांबून आम्ही आईस्क्रीम घेतली आहे रोनितने मी. थंड वातावरण आहे, सर्दी आहे तरी पण आईस्क्रीम, कारण डोकं एवढं दुखतंय आणि ॲसिडिटी सारखं जडजडतंय.
मला मायग्रेनचा पण त्रास आहे, तर त्याच्यामुळे ना इतका इतकं डोकं दुखायला सुरुवात झालं होतं की मी अक्षरशः मागच्या सीटवर झोपलेली होती बऱ्याच वेळ. रोनितला पुढं बसवलं आणि मग मागच्या सीटवर झोपले आणि अर्धा प्रवास प्रवास जो आहे मी तसाच केला. मला अजिबात काही कळतच नव्हतं, डोळे म्हणजे अजिबात उघडे ठेवतच नव्हती. पण थोडा वेळ झाला मग आली पुढं, पुढे बसली आणि तरी मी सीट थोडंसं मागं केलं आणि डोळे मिटूनच पडली होती. पण मला असं होत होतं की हो गाडी चालवताय आणि मी झोपली तर ते पण एक होतं की ड्रायव्हर सीटच्या बाजूला मी जर झोपून असेल ते योग्य नाही आहे, म्हणून मग मी बोलण्याचा परत परत प्रवा प्रयत्न करत होती की त्यांच्याशी बोलत राहू असं. ते मला सारखं सांगत होते की झोपून राहा, काही हरकत नाही झोपली तरी. आणि इथं वाजले होते दहा स दहा अठरा झाले होते, म्हणजे सव्वा दहा झालेले होते जवळजवळ. आणि आम्हाला पोचायला अकरा वाजणार होते. आणि रस्त्यामध्ये ना माहीत नाही आज काय पण खूप ट्रॅफिक होती. रात्रीची वेळ होती तरी पण ट्रॅफिक होती. नगरला खूप ट्रॅफिक होती. नगरमध्ये जवळजवळ आम्हाला अर्धा तास गेला असेल. परत पुढे आल्यानंतर अजून एक कोणतं तरी गाव होतं, सुपे म्हणून असं काहीतरी, तर तिथं पण आम्हाला अर्धा तास त्या ट्रॅफिकमध्येच गेला. तर औरंगाबादमध्ये आम्हाला काही ट्रॅफिक वगैरे लागली नाही, पण नगरला आणि तिथे ना बाकी साईडला खूप ट्रॅफिक लागली. त्यानंतर आम्ही आमच्या घराकडे आलो. तर घराच्या रस्त्याला लोणी साईडला पण खूप ट्रॅफिक आम्हाला तिथे लागली. तिथे कधीच ट्रॅफिक नसते आणि माहीत नाही कालच्या दिवशी आजच्या दिवशी एवढी ट्रॅफिक होती. तर त्या एकतर आधीच बसून बसून कंटाळा येत होता गाडीमध्ये आणि त्यामध्ये ही ट्रॅफिक अजिबात उमजू देत होती आणि अहोंना पण आता कंटाळा आला होता गाडी चालवायचा, पण काय करणार ना. त्यानंतर कसं बसं घरी पोचलो आणि घरी पोचल्यानंतर असं झालं होतं की कधी झोपू आणि कधी नाही, एवढी झोप येत होती. आणि घरी आलो, पटकन चेंज केलं आणि काहीही रात्रीचं काहीही न खाता आम्ही तसंच तिघंच्या तिघं झोपून गेलो. असो, तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोणी नवीन असेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. बाय.